लोकांची अडचण दूर व्हावी आणि वाळू स्वस्तात मिळावी यासाठी राज्य सरकारनं वाळूचं नवं धोरण आणलं होतं. पण त्या धोरणाचा फायदा सोडाच, लोकांना त्रासच अधिक होऊ लागला. त्यामुळे सरकारनं आता धोरणामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात रत्नागिरीत माहिती दिली.
नागपूर अधिवेशनामध्ये आपण जे म्हणता तो मुद्दा बरोबर आहे, त्याची चर्चा झाली सभागृहामध्ये. मला वाटतं या आठवडाभरामध्ये वाळू धोरणामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या किंवा मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही किंवा अधिकचा भार मग तो नागरिकाला सहन करावा लागतो, तर त्या सगळ्या त्यातून आपण आपण नवीन काही निर्णय करतोय. मला वाटतं एवढ्या आठ दिवसात ते धोरण जाहीर होईल.
बदललेल्या वाळू धोरणाचा तरी लोकांना फायदा होईल अशी अपेक्षा करूया. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.